अ, मिटकरींचं जे प्रकरण झालं किंवा जे पण आहे, अजून तर सत्तेत आले नसताना मुद्द्याचं राजकारण सोडून मनसे हे गुद्द्याचं राजकारण करत आलेले असा आक्षेप घेतला जातो.
कसं आहे ताई, लक्षात आलं का की अमोल मिटकरी या माणसाचं काम फक्त लोकात भांडणं लावणं, लोकांवर टीका करणं, भुरटेगिरी करणं, स्वतःची प्रसिद्धी मिळवणं, अजित पवारांची हुजरेगिरी करणं आणि त्यांच्याजवळ कसं पोचता येईल हे बघणं हे मिटकरीचं काम आहे. आणि ह्या मिटकरीसारख्या लोकांना वेळीच ठेचून काढलं पाहिजे, कारण त्या त्या पक्षांनी ते काम केलं नाही म्हणून मिटकरीसारखी बॅग उघडून आले. त्याला आता मनसेने शिक्षा दिली आणि त्याला शिक्षा होणं गरजेचं होतं.
मनसेकडे कायदेशीर मार्ग नव्हता का?
नाही, मनसेकडे कायदेशीर मार्ग निश्चितपणे होता, मनसेकडे कायदेशीर मार्ग होता, पण ते करून बघितलं ना. मिटकरी किती तोंड सोडलाय तुम्ही मीडियावाल्यांना सगळ्यांना माहित आहे ना की समोर मीडिया समोर यायचं आणि सगळ्या मोठ्या मोठ्या लोकांवर टीका करायची आणि स्वतःची प्रसिद्धी मिळवून घ्यायची. तर मिटकरींवर जे काय झालं ना त्याचं आम्ही समर्थन करतो निश्चितपणे. आम्हाला आमच्या मनसेच्या कार्यकर्त्यांचा अभिमान आहे की अशी बॅग ठेचलीच पाहिजे.
त्यामध्ये एका कार्यकर्त्यांचा मृत्यू सुद्धा झाला हृदयविकाराने.
झाला ना. आज आज आमचे नेते अमित साहेब ठाकरे त्या ठिकाणी गेलेले आहेत, त्यांच्या घरी भेटायला गेले.